येत्या 24 तारखेला अनोखा आणि दुर्मिळ असा क्षण दिवस, ज्या दिवशी व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय करा, कधीच काही कमी पडणार नाही. नंतर हा दिवस येणार नाही. गुरुवारी पुष्य नक्षत्र म्हणजे गुरुपुष्यामृत, दीप अमावस्या आणि गुरुवार शुभयोग एकत्र आले आहेत. हा दिवस लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, दुःख दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्या दिवशी हा 1 रुपयाचा उपाय नक्की तुम्हाला जेवढ्या होतील तेवढ्या गुरूंच्या सेवा नक्की करा. जमलं तर गुंजभर सोने खरेदी करा, कारण असं मानलं जातं की गुरुपुष्यामृत दिवशी केलेलं सोनं खरेदी असतं ते अखंड तुमच्यासोबत राहतं. म्हणजेच या दिवशी जी तुम्ही वस्तू खरेदी करता ती अखंड वाढत जाते आणि तुमच्यासोबत राहते. तसेच गुरु पुष्यामृत दिवशी कोणताही मुहूर्त कोणत्याही गोष्टीसाठी बघण्याची गरज नसते, कारण हा दिवस खूप शुभ मानला जातो. तुम्हाला या दिवशी उपाय काय करायचा आहे तर 1 रुपयाचं नाणं एक घ्या, एक तामण घ्या, देवासमोर बसा, धूपदीप लावा, देवघरात गायीच्या तुपाचा दिवा लावा, तामणामध्ये 1 रुपयाचा नाणं किंवा शिक्का आहे तो घाला, त्यावरती पाणी, दूध, पाणी असं करून त्या नाण्याला स्वच्छ अभिषेक करून घ्या. नंतर त्याला त्यातून बाहेर काढा, त्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्या. नंतर देवघरात एक पिवळे किंवा लाल कापड थोडे छोटे अंथरून घ्या, त्यावर 1 रुपयाचे नाणे ठेवा, त्यावरती हळद कुंकू वाहा, अक्षदा फुल अर्पण करा. तसेच एक हिरवी वेलची घ्यायची आहे तुम्हाला आणि 7 लवंगा घ्यायच्या आहेत. त्या लवंगाला अत्तर लावून घ्यायचं आहे. त्यातील एक लवंग तुमच्या उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये पकडायचे आहे आणि जी तुमच्या मनातील इच्छा आहे ती तुम्हाला देवीला सांगायची आहे, म्हणजे माता लक्ष्मीला सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि देवाला प्रार्थना करा की माझ्या घरातील दुःख, वादविवाद, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊ दे, घरात सकारात्मकता आणि पैशाची भरभराट होऊ दे, सुख आनंद येऊ दे. आणि एक लवंग हातात घेऊनच तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. तुम्हाला एकदा श्रीसुक्तम म्हणायचे आहे किंवा कनकधाराच म्हणा. नंतर ती लवंगा त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती ठेवा. नंतर दुसरी लवंग घ्या, त्यावरती तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला 7ही लवंगावरती प्रार्थना करायची आणि श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि 7ही लवंगा त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती ठेवायच्या आहेत. नंतर जो तुपाचा दिवा लावला आहे तो त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे ज्याच्यावरती तुम्ही वेलच्या आणि लवंगा ठेवलेल्या आहेत त्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. तो रात्रभर दिवा तसाच त्यावरती ठेवायचा आहे आणि दिवा रात्रभर प्रज्वलित राहिला पाहिजे, तो विझवायचा नाही, विझला नाही पाहिजे. दुसऱ्या दिवशी सुचिरभूत होऊन तो दिवा त्यावरून काढा आणि बाजूला ठेवा. त्यातील एक लवंग आणि एक शिक्का आणि वेलची तुम्हाला तुमच्या पॉकेटमध्ये किंवा तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवायची आहे. जिथे तुम्हाला अखंड लक्ष्मी हवी आहे तेथे तो एक शिक्का, एक वेलची आणि एक लवंग ठेवायचे आहे. नंतर त्यातील 4 लवंगा तुम्हाला घराच्या 4 कोपऱ्यामध्ये म्हणजेच पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा चारही कोपऱ्यात ठेवायच्या आहेत. नंतर त्यातील ज्या 2 लवंगा राहिलेल्या आहेत त्याच्यातील एक लवंग तुमच्या घरातील कर्त्या व्यक्तीच्या सोबत ठेवायचे आहे आणि एक राहिलेली मिठाच्या डब्यात ठेवायची आहे. आणि त्या मिठाच्या डब्यात मीठ कधीच संपू देऊ नका. कधीच तुम्हाला कोणाकडून पैसे घेण्याची गरज भासणार नाही, कर्ज काढण्याची गरज भासणार नाही, पैशाची चणचण भासणार नाही. अवश्य हा उपाय करून पहा, नक्की अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.